सुरू झाला आहे. मग त्याचं चौधरी सरांनी ती पी डी एफ लगेच मला दिली आणि इंग्रजीचं माझ्या वर्गात पण तसं शेड्यूल आम्ही लगेच सुरू करतो, म्हणजे त्या प्रोग्रामचा दुसऱ्या वर्गालाही त्या ठिकाणी फायदा झाला पाहिजे. त्यानंतर ह्या वर्षी पाचवीचा वर्ग आल्यानंतर ह्या मुलांसोबत मुलं तशी चुनचुनीत मुलं आले होते सगळे, एक दोन मुलं जर सोडले तर मुलं चांगले आहे. मग यांना काहीतरी मराठी चांगलं वाचता आहे, चांगल्या प्रकारे ते समजतं आहे, मग त्यांना काहीतरी वेगळं किंवा यापेक्षाही त्यांना गोडी लावता येईल का? मग यासाठी काय केलं मी, सुरुवातीला पाचवीचा वर्ग घेतल्यानंतर पहिले दोन तीन दिवस गोष्टी सांगितल्या. कोणत्या? तर अकबर आणि बिरबलाच्या दोन तीन गोष्टी मुलांना सांगितल्या. की एक ती गोष्ट आहे की मुलांना आवडायची, मग रिकामा वेळ आला की मुलं म्हणायचं सर गोष्ट सांगा. आणि म्हटलं तुम्हालाही ही गोष्ट वाचता येईल. म्हणे मग म्हटलं दोन ते सरांकडे वाचनालय आहे तिथे जा आणि अशा अशा नावाचं एक पुस्तक मागून आणा. आणि मग पुढचे दोन दिवस दोन गोष्टी मी वाचून दाखवल्या पुस्तकातून. म्हटलं बघा आता एक पुस्तक एक आहे, तुम्ही अठ्ठेचाळीस मुलं आहात आणि मग हे कसं चालणार? मग एक काम करा, हे पुस्तक आपण कॉमन वाचत चालू. आणि मग तिथून आम्ही आठवड्यात किमान दोन तरी तास शेवटचे की वर्गामध्ये मोठ्याने पुस्तक वाचायचं, त्यातून मुलांना वाचनाची गोडी लागली. मग आमचं ते बिरबलाच्या गोष्टींचं पुस्तक.